लोक म्हणतात जे सुधारला काय डोमलं सुधारलंय धोतर गेला झाली पैजा माहिती बरोबर आली हळूहळू मोकळी होत आली काय सुधारली लोक आता ही थोर आलंय अजून ही बरोबर सरकलं म्हणजे आला मात नाही नाही चिंता बिंता करायची नाही एक दिवस सगळ्या जायचं आहे तर मग चिंता करून करायचं काय आज ગોળ ગાતા હતા એકદમ ટાળી વાર્વ વાહ વાહ चिंता विता करायची नाही फक्त पण त्या आज कीर्तनाला घेतलेला आहे नामदेव राय कोण एक दोन मिनिटामध्ये अख्खं चरित्र सांगतो आणि अभंगात घुसवतो देव बोलला नामदेव महाराज देव हसला नामदेव महाराज देव दत्त फ्याला नामदेव महाराज मंदिर फिरलं नामदेव महाराज कीर्तना देव नाचला नामदेव महाराज मिलेली काय कीर्तना जिवंत झाली नामदेव महाराज चौदाच्या चौदा माणसांनी सकत समाधी घेतली नामदेव महाराज संत मालिकेमध्ये सगळ्यात जास्त पहिले संत नामदेव महाराज wow. आहे अख्खा नामदेव महाराजांचं चरित्र तुम्हाला दोन मिनिटात सांगितलं बाकी तुम्ही घरी गेल्यावर उचकीत बसा <laughs> पण दोन मिनिटात ऐकायचं देव बोलला नामदेव महाराज देव हसला नामदेव महाराज देव जग प्याला नामदेव महाराज मंदिर फिरलं नामदेव महाराज कीर्तना देव नाचला नामदेव महाराज मिलेली काय कीर्तना जिवंत झाली नामदेव महाराज चौदाच्या चौदा माणसांनी सतत समाधी घेतली या जगातला पहिला इतिहास संत नामदेव महाराज आणि महत्वाचं म्हणजे वयन ऐंशी वर्षणारे पहिले संत नामदेव महाराज आणि आज कीर्तनाला घेतील फायनल दुसरा मुद्दा चिंता विंत काय करायची नाही कटेवर हात आहे विटीवर रुबा आहे तो जगाचा बाप आहे त्याला आपली काळजी आहे आपण तडफडून नाही आपण ना। <laughs> बांधला बंगला आपल्या वापर नाही जमलं सडूचा ऍक्सिडेंट झाला मेहून कोणसा आधार नव्हता <laughs> आपले बापल नाही जमलं आता बसणार विचार करते याच्या बापल जर जमलं नसत विचार <laughs> तुम्ही घरी गेले हो करा <laughs> कटेवर आता व्हिडिओ उभा आहे तो राजाचा रंगही करेल रंगाचा राजाही करेल और रात्री नोटा झोपणारा सकाळी भीक मागू शकतो सकाळी भीक मागणारा दुपारी गाडीतून हात काढू शकतो आणि दुपारी गाडीतून हात काढणार संध्याकाळी संध्या ती आज गाडी खाली मोरू शकतो ओ देव येतो देव येतो आणि घमेंट कमी करा घमेंट आणि आजच्या किर्दनातलं पहिलं वाक्य लिहून घ्या घमेंट कशाची करा झिरती औ <laughs> झिरती झिरती आज घर जाताना म्हणतच जा आतापर्यंत या जगात सुद्धा असं माणूस झाला नाही कधी जिझिरले नाही म्हणून गमेंट जास्त झाली कधी म्हण त्याचा गेम <laughs> <laughs> ज्या ज्या सासांनी सुनांचा छेड केला त्या सगळ्या सास शिवाय झाल्या <laughs> आणि ज्या ज्या सुनांनी सासू सासऱ्यांचे छेड केले तो जोडाय माणूस मिळाला ज्या ज्या नोकरी वालेली नोकरीला असताना पगारला हातच लावला नाही वरच्या वर कमावलं अखेर रिटायर झाल्यावर रेडी झाली खाल्लेलं टांगन इकडून घेतो खातो पण इकडून काही नाही स्टेट वॉकरी पोरग नाही काही नाही इतकी पोर झोपाय जागा नाही काही नाही इतका प्रयत्न केला तीन सख्या बहिणी गेल्या तिनही फेल गेल्या नाही झालो काही नाही स्टेट वॉकरी पण देव खाऊन देत नाही जेव्हा बसला चमक निघली दोन लाख अडीच लाख मागचो लाख नऊ लाख अन आन्म, अनमरती नाही अहो काही माणसं चालू चालू महाराज महारास काही नावलं पुढे पठ्ठ्या खात नाही पित नाही रिक्षी उलटा पाहुणी फोन केला कास काय के म्हणली आई अजून मरानास मारा नुसतं पडेल खाट होतो ना नुसतं पाहतो तू पाहुणे थोडा विकू द्या ना पाहुणे म्हणजे चहा दूध थोडी दारू थोडं पिठलं थोडा रसा आता तोंड बन झालं तुला रसा पाजायचं कोणी कोण बा बर्या <laughs> नाही नॉर्मल मी कोठे वेचा चला ध्यान देव त्यान देव चिंता करा। बिंता दे? करायची नाही मी बोलायचं तुम्हाला बोलायचं करायचं ते केलं एज्युकेटेड लोक नाही टायका विशेषतः सातवा वेतन नाही <laughs> सर्व्हिस वाले शिक्षक लोकप्राध्यापक लोकप्रा याच्या सगळ्यांनी बारीक ऐकायचं आणि पाटापाठा <laughs> बोल जायचं या जगात देव ऐका हा लहान आयला नाही या जगात देव आहे का बरं आहे तर बसणाऱ्यांपैकी कोणी पाहिलं पाहिला जर नाही तर नाही का त्याचे दोन प्रभाव आहे एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह पॉझिटिव्ह वर्गाचं म्हणणं आहे देव आहे याचा अर्थ त्या मंडळींना अहंकार नाही पण ज्यांना पैशाचा अहंकार आहे पदाचा अहंकार आहे ज्ञानाचा अहंकार आहे त्या मंडळींना हा देव मान्य नाही मी आता चार प्रश्न विचारणार आहे सगळ्या महिला पुरुषांना प्रश्नाला म्हणले हा तर तुम्हाला आमच्या टोळी द्यावं लागेल नाही म्हणले आम्ही जेवढे माळ करीत नाही यांना मी माझ्या सुगट माळा काढा लावणार ठरोमान्य ठरावाने चला देव आहे किंवा नाही आतापर्यंत जगात रक्ताच्या दोन पेशी आहे तांबड्या पेशी पांढऱ्या पेशी रक्ताला चार गट आहेत ए बी ए बी आणि ओ गटाचं ओ रक्त सगळ्या गटाला चालतं हिमोग्लोबिन मुळे रक्ताचा रंग लाल आहे मग मी तुम्हाला प्रश्न विचारतो महाराष्ट्रात साखर सम्राट आहेत शिक्षण सम्राट आहेत बचतगट सम्राट आहे छावणी सम्राट आहे अनेक प्रकारचे सम्राट आहेत पण महाराष्ट्रामध्ये रक्त बांधवायचा कारखाना कोणी का काढला नाही ऐका उत्तर का उत्तर आला हा म्हणा नाही तर नाही म्हणा हा अन्नाचं रक्त जो करतो तो दिसत नाही पण आहे त्याचं नाव देव आहे म्हणजे देव देव बरं देव जरा देव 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 तुम्हाला आहेच म्हणाला लावणार एखादा म्हणेल हे पटलं नाही दुसरा प्रश्न दुसरा प्रश्न एम एस सी वाटणी बी एस सी वाटणी जर गोळाचे शिक्षक प्राध्यापक प्राचार्य तर त्यांना प्रश्न आहे झाड जमिनीत लावलंय खाली गेल्या ते मुळे आहे वरती आलं ते खोड आहे खोडून आले पाण्या आहे पाण्यावाली पान आहे पानवाली फुलं आहे फुलाला चार भाग निदरपुंज पुंज पुमंग झायंग इन इंग्लिश इट इज कॉल्ड गॅलेक्स करोला अँड्रोशियम अँड गायनेशियम देअर आर फोर पार्ट ऑफ फ्लावर्स मग मी तुम्हाला प्रश्न विचारतो मुळात घातलेलं पाणी शेंड्यात गेलंच कसं हे कोणते इंजिनियरचं इंजिनिअरचं आहे त्या इंजिनियरचं नाव देव आहे वा वृक्षाचे पाने हाले जा हेही पटलं नाही तिसरा प्रश्न तिसरा प्रश्न नारळात पाणी आलं कुड किती दिवस शाळेलाय पळ शाळा काढणार नाही तर तुला काय वांग कळत आहे अरे नारळात पाणी झालं आलं बावळ्यात देवाची करणी नारळात पाणी एखादं म्हणजे हेही पटलं नाही चौथा प्रश्न चौदा प्रश्न हॉस्पिटलमध्ये पेशंट पडलेला आहे पेशंट मुगा शेवर आहे त्याला भेटणारा नातेवाईकही त्याच्या जवळ आहे पण जो मरणार आहे त्याला माझ्यातलं काय चाललंय हे ये सांगता येत नाही आणि जो जवळ बसलाय त्याला याच्यातलं काय जात हे दिसत नाही म्हणजे दिसतही नाही सांगताही येत नाही त्या चैतन्याचं नाव देव आहे म्हणजे देव देव इथून पुढं जर एखादा अजून मेंडूक डोक्याचा म्हणेल हेही पटलं नाही <laughs> शर्टचा प्रश्न आता शर्टचा प्रश्न उद्या जन्माला येणार बेंडु आहे <laughs> आहे आजच दूध तयार आजच मग एखादा मेंदूचा म्हणेल बुडू शकतो नैसर्गिक आहे नैसर्गिक आहे तर पोराच्या बापाला का नाही त्याचा नियम वाट आहे ना मग एक टाइम पोरग त्याच्या आईला फिरलं पाहिजे <laughs> <laughs> एक टाइम त्याच्या <ताँधेजा? laughs> <आमाना, आमाना। laughs> एक... चला देव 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 या आमच्या टोळी चला देव आहे

तेवढे गोड मिळालं न लागतं लागत चला देव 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 देव, देव, देव महिला मंडळ गुरुवार संपले का संपले मागचे संपले असतील ना बरं किती गुरुवार तुम्ही तुमच्या नावऱ्याच्या पाया पडले <laughs> नाही मग काय झगमार आहे गुरुवार का पार्वतीला गुरुवार गेला शेंगर धाब्या जावला काय पार्वतीचा दानका उठला दुर्गे भारी शेंगर मधून लिंबू फिर लिंबू <laughs> चार चार गुरुवार करती सहस्र मारी ती <laughs> काय माहिती काय करायची गरज नाही प्रमाण आपण पाठ भरून देणार तिसऱ्या नेते वे टाळकरी मंडळी महाराज मंडळी सर्वांसाठी तुम्ही शरीरा ना फिडावे तुम्ही वृत्त नियम ना करावे तुम्ही देवांतरा न भजावे तुम्ही तीर्थाशी ना जावे तुम्ही जा देवाला जायचं नाही काशी जातो कशा आणि <laughs> काशीला जाणारी अडपड ह्याला ठेवा काशीला गेल्यावर परत जिवंत गावात यायचं नसतो असा नियम आहे <laughs> का काशीला गेल्यावर मोक्ष मिळतो पण तिथं मारावं लागत हे बावलट का देत मी तिथं मी कान घाटणी कानपाटुडीन काशी तुला जायलाच कोण सांगितलं काशीला पैसे घालवले चिन आलं तर काय दुधाला कमी पडली आणि दोन्ही पर वायली निघली हीच काशी झाली गेल तर काल तिकडे काशी आणि ट्रीपा काढ आमच्या बाबा लोकांचा धंदा झालाय पैसे उर द्या दिवस निघा द्या उरलेल्या पैशाचा तर बायकोला गाजरा घेऊन आला दोन्ही काश्या कोशी ब <laughs> अन शिला जायची औषयाना नाही यालाय हा हिला फक्त ट्रिप काढणारा बाबा भेटला पाहिजे बी लागलीच त्याला <laughs> या येईन या, या सार गाज पण घेऊन चालली काशीला मग तुला <laughs> महाराज काशी शिव एवढं वाईट कन बोला होवी आपल्याकडे मोक्ष देऊन उदार का शिवय किरपरी वेचावे लागे शरीतीये गावी <laughs> तुम्ही शरीरा न पिडावी तुम्ही देवा जायचं नाही बोकली निडायचं नाही दीड दीड तास देव चुळल नाही नऊ हजाराचा बोकड कापला देवाला नऊ हजाराचा बोकड देवाला वाईल हे लोक ना ख्या का माहितीये का वाटा रे का वाटा शिजत नाही म्हणून शिजल्या ना <हुना। laughs> <laughs> देव नाही आला मला सांगा कोणती बाई सहज म्हणते सहज <laughs> आमचे पापेज बाप याला लय भोळा महादेवी सहज म्हणते ती त्यांना एवढं काही समजत नाही एखाद्या मजुराच्या हिशोबाने रुपयाचा घे झालं का ती मजुराला काय म्हणते त्यांच्या गोरसाठू नका ती एकदम भोळे ती एकदम भोळे आतापर्यंत सगळ्या बाया म्हणल्या कमा नवरा भोळा महादेवी पण ह्या टोळीतला एखादा समजला का अर्थ म्हणतो कलै सांग कल्लै सण असे ती माणसाची बायको जीवना तीन वर्ष तीन अंकी नाटक करते तीन वर्षात तीन नाटक करते तीन वर्ष तीन वाक्य बोल ती ऐका पहिलं वर्षच वाक्य आठवा तुमचं नवीन नवीन वर्ष आठवा पहिलं वर्ष आहो आहो संपलं पहिलं वर्ष दुसरं वर्ष ऐकलं का तिसरं वर्ष कान फुटले का चौदी वर्ष तो मधू दिंडीचं प्रस्थान आहे आला आमच्या <अम्चे> बोकांडी <laughs> सुटका बरी इकडे येऊन तेवढा सुविणारा दुका दिले एका दिंडी दोन दिंड्या करून झाला मोकळा अ <laughs> सुटका नाही सुटका नाही आपण गातले दोन मुद्दे संपले तिसरा मुद्दा आज गायकवाद गटाचे बाय अंगणवाडीचे बाय सासर मारणार बाया कॉलेजच्या पुरी पळून जाणार पुरी बाप जा पुरी बिवडे बिवडे जुगारी बिगारी पुढारी बिढारी उद्या म्हणा नको पण मान नाही घेतलं कीर्तन अजून मान हव नाही <laughs> घेतो सर्वांच्या उपस्थितीमध्ये खरंच सुंदर असं या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे एकदा पुन्हा एकदा सगळे मंडळींना धन्यवाद आणि आमचे कारंडी गुरुजी आता त्यांनी आपलं कीर्तन ठुलं म्हणलं त्यांना शंभर वर्ष भेऊ नाही <laughs> नाही नाही आपल्या कीर्तनाची एक खोबी महाराज माझं कीर्तन जर वास्तुशांतीला ठुलं तर वर्ष दुसरा बांगला होतोय माझं कीर्तन जर दुकानचे घातलं ठुलं तर वर्ष दुसरं दुकान होतंय आणि माझं कीर्तन जर लग्नाल ठुलं काय होतंय खूब सांग दोन होते का विडालायवेदन केलं पाहिजे असलं पाहिजे माणसांना विडाला हसलं पाहिजे माणसांना हसलं पाहिजे तुम्ही असेन हस थोडंफार गॅरेंटी नाही माणसाची मी खोकलो म्हणून नका खोकलो असं <laughs> सगळ्यांनी असलं पाहिजे पाहिजे असणे ईश्वराने दिलेली देणगी आणि जी माणसं मोठ्याने असतात ती सज्जन असतात आणि जी गालात असतात प्युअर मोक्या माझाची असते <laughs> जी माणसं मोठ्याने बोलतात ती आतून बाहेरून निर्मळ असतात पण जे आळूस बोलतात लपडेबाज असतात जी माणसं तब्येत जास्त असतात ती डोक्यात कमी असते म्हणजे ज्या भैमुगाला पाला जास्त असतो त्याला <laughs> शांगा कमी <करने> <laughs> असतो अस असणे ईश्वराने दिलेली देणगी असणे ईश्वराने आपल्या आयुष्यातलं सगळ्यात मोठा अपमान कॅमेरावाला कॅमेरावाला आपल्याला हास म्हणतो ज्या दिवशी आपल्याला कॅमेरावाला म्हणला ना स्माईल त्या दिवशी आपण भाषी घ्यायची त्या आपल्याला स्माईल आपण म्हणायचो असं जास् ईश्वराने लिहिलेली देणगी आहे म्हणून आजच्या अभंगात नामदेवराय नियम करतात काय